नमस्कार, जय हिंद पालक मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. आपल्या मुलाचं दर्जेदार शिक्षण व्हावं असं जर तुम्हाला आतापासून वाटत असेल तर 2026-27 साठी RTEच्या अंतर्गत फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे जानेवारीमध्ये सुरू होत असते. मग अशामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म रिजेक्ट होतात ते फक्त कागदपत्रामुळे. मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी आहे ज्यांना RTEद्वारे पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण आपल्या मुलांचं मोफत व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे हे सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा विषय आहे. RTEमध्ये पात्र असतानाही मुलांना बऱ्याच वेळेस ना प्रवेश मिळत नाही, कारण त्याचं फक्त एकच असतं, कागदपत्रांची अपूर्ण माहिती. खूप पालक मला सांगतात की सर आमचं नाव लागणार होतं पण डॉक्युमेंट कमी पडले, फॉर्म भरला होता पण रिजेक्ट झाला, माहिती नव्हती म्हणून अर्जच केला नाही. पालकांनो, हे ऐकताना वाईट वाटतं, कारण शिक्षणाची संधी पैशामुळे नाही तर आपल्याला काही गोष्टी माहीत नाही, बस या छोट्याशा कारणामुळे निघून जाते. म्हणून आजचा व्हिडिओ फक्त माहिती देणारा नाही तर तुमच्या मुलांचं ॲडमिशन जे आहे तर ते कन्फर्म करणारा आहे. आणि सर्वात आधी लक्षात ठेवा, RTEसाठी कागदपत्र खूप काही अवघड लागतात असं काही नाही, ती आपल्या रोजच्या जीवनातील साधी सरकारी कागदपत्र आहेत, फक्त ती योग्य अपडेट असायला पाहिजे आणि परिपूर्ण असं ते कागदपत्र असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे नंबर 1 उत्पन्नाचा दाखला. नंबर 1 काय? उत्पन्नाचा दाखला. ठीक आहे, सगळ्यात अगोदर महत्त्वाचं जे तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला जो आहे RTE मध्ये प्रवेश जो आहे मिळवायचा असेल ना तर तो कुटुंबाच्या उत्पन्नावर ठरतो. हे प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून घेतलेलं असायला पाहिजे आणि चालू आर्थिक वर्षाचं असायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जुनं इन्कम सर्टिफिकेट असल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म जे आहेत तर ते रिजेक्ट झालेलं आहे. दुसरा जो महत्त्वाचा कागदपत्र आहे तो म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. रहिवासी प्रमाणपत्र हे नंबर 2चं जे कागदपत्र आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मुलं आणि पालक खरोखर त्या भागात राहतात का हे तपासण्यासाठी हे प्रमाणपत्र जे आहे तर ते पाहिलं जातं. यासाठी लाईट बिल असेल, राशन कार्ड असेल, आधार कार्ड या सगळ्यांचा उपयोग करून तुम्हाला रहिवासी कागदपत्र जे आहे किंवा रहिवासी प्रमाणपत्र जे आहे तर ते तुमचं निघत असतं. नंबर 3 आहे मुलांचा जन्माचा दाखला. जन्माचा दाखला बघा, मुलांचं वय योग्य आहे का, तो RTE साठी पात्र आहे का हे ठरवण्यासाठी बर्थ सर्टिफिकेट जे आहे तर ते आवश्यक असतं. अनेक हॉस्पिटलकडे स्लिप्स असतात, पण म्हणजे पालकांकडे काय आहे की हॉस्पिटलच्या स्लिप असतात पण सरकारी जन्माचा दाखला नसतो आणि इथं चूक होते. म्हणजे मुलाचा जन्म या हॉस्पिटलमध्ये झालेला बस तिथली स्लिप असली म्हणजे बर्थ सर्टिफिकेट झाला असं नाही, ती सरकारी नोंदवहीमध्ये जी नोंद केलेली असेल तर त्याचा दाखला लागतो. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं चौथं जे कागदपत्र आहे ते आहे मुलाचा आधार कार्ड.
मुलांचे आधार कार्ड हे एक महत्त्वाचं आहे. आजकाल जवळजवळ सगळीकडे आधार कार्ड जे आहे तर ते आवश्यक असतं. मुलांचा आधार नसेल तर ते अगोदर काढून घ्या, कारण शेवटच्या क्षणी मोठा अडथळा ठरतो. ठीक आहे. आणि पाचवं एक महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे पाचवं पालकांचे आधार कार्ड. पालकांचे आधार कार्ड, यामध्ये आई आणि वडील दोघांचेही आधार कार्ड जे आहे तर ते असू द्या. आई वडील दोघांपैकी एकाचं जरी असलं तरीही फॉर्म भरण्यासाठी आवश्यक असतं, पण व्हेरिफिकेशनसाठी दोघांचे आई आणि वडिलांचे दोघांचे जरी असले तरीही हरकत नाही. नाव यामध्ये ॲडिशनल आणखी एक महत्त्वाचं एक कागदपत्र आहे, ते म्हणजे आहे तुमचं BPL ration card. Ration card म्हणजे दारिद्र्य रेषाखाली जर असाल तर त्याचं रेशन कार्ड जे आहे ते देखील खूप महत्त्वाचं कागदपत्र ठरतं. हे कार्ड असल्यास तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी जे आहे तर ते प्राधान्य दिलं जातं आणि बऱ्याच वेळा तुम्हाला यासोबत जातीचं प्रमाणपत्र देखील विचारलं जातं. जातीचे प्रमाणपत्र म्हणजे हे काढूनच ठेवा. आणि आठवं जे आहे तर ते वैध जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी जे आहे तर हे दोन्हीही मागवलं जातं. जर विशेष करून SC ST किंवा इतर मागास वर्गातील विद्यार्थ्यांचं ॲडमिशन करायचं असेल तर हे सगळं राज्याच्या नियमानुसार जे आहे तर ते आहे की नाही यासाठी तुम्हाला ते लागतं. इथं तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, फक्त कागदपत्र असणं पुरेसं नसतं, ती स्पष्ट स्कॅन केलेली आणि झेरॉक्स जी आहे ना तर ती योग्य असायला पाहिजे आणि त्याचा फॉर्मॅटमध्ये जो आहे ना त्या देखील अपलोड करायच्या वेळेस व्यवस्थित असली पाहिजे. चुकीची माहिती नसलेली असणं हे फार गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला चुकीची माहिती द्यायची नाही आहे. खूप वेळा पालक म्हणतात की सर आमचं सगळं बरोबर होतं तरी रिजेक्शन आलं आणि नंतर कळतं की नावात स्पेलिंग मिस्टेक होती, उत्पन्न जास्त दाखवलं गेलं किंवा डॉक्युमेंट क्लिअर अपलोड केली नाही, म्हणून बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं जे आहे ना तर मागच्या वर्षी रिजेक्शन झालेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, RTEचा हा जो ॲडमिशनचा जो गेम आहे ना तर तो लॉटरीचा खेळ असू शकतो, ठीक आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ना तर ते शिस्तीचा खेळ आहे. यानंतर हे सगळे कागदपत्र अपलोड केल्यानंतर कम्प्युटरद्वारे एक लॉटरी सिस्टम येते आणि त्यामार्फत मग ज्या ज्या मुलांना मिळतं ते त्यांना मिळतं. यामध्ये कसलाही मॅन्युअली हस्तक्षेप नसतो, तो गेम नशिबाचा राहिला, पण डॉक्युमेंट आपले व्यवस्थित अपलोड करणं हा शिस्तीचा खेळ आहे. इथं जर एक चुकी केली तर पोराचं भविष्य जे आहे तर ते थांबू शकतं. त्यामुळे आजच घरातील सगळे कागदपत्र काढा, नीट तपासा, कुठं काही कमी आहे का ते पहा आणि वेळेत पूर्ण करा, कारण शेवटच्या दिवशी धावपळ केली तर संधी हातातून निसटून जाते आणि हा एक वेबसाईट हँग होण्याचा हा जो प्रकार आहे तर हा प्रत्येक वेळेस होतच असतो. त्यामुळे ही संधी हातातून निसटून जाऊ देऊ नका.
हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा ज्यांच्या मनात ही भीती असेल की ज्यांना RTEचं ॲडमिशन करायचं आहे पण डॉक्युमेंट काय लागतील, कशी कशी तयारी करायची आहे, आपलं काय होईल की नाही. माहिती असेल ना तर भीती लागत नाही आणि भीती नसेल ना तर मग योग्य निर्णय घेतला जातो. म्हणून आजच निर्णय घ्या, कारण शिक्षणाची संधी ही जी आहे ना तर ती मुलांची वाट पाहत आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असेल ते नोंदवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंतर जी संपूर्ण फॉर्म भरण्यापासून त्या ॲडमिशनपर्यंतची प्रोसेस जी आहे तर ती सगळे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आता पुरतं एवढंच थांबतो. राम राम.